नमस्कार. आज आपण एका काय म्हणू खूप जिव्हाळाचा पण तितक्याच कायदेशीर गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे आजोबांची मालमत्ता आणि त्यात नातवाचे कायदेशीर हक्क. म्हणजे बऱ्याच कुटुंबांमध्ये याबद्दल स्पष्टता नसते, खूप गैरसमज असतात.
अगदी खरं आहे.
आणि स्पष्टता नसली की मग वाद होतात. मालमत्ता वडिलोपार्जित आहे की स्वतः कमावलेली, यावर हे हक्क पूर्णपणे बदलतात.
बरोबर आहे. तर आज आपण काय करणार आहोत की कायदेशीर माहिती, काही निकाल आणि अर्थातच आपला वारसा कायदा या सगळ्यांच्या आधारे हे हक्क सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करू.
हो, नक्कीच. आपलं उद्दिष्ट हेच आहे की मालमत्तेच्या प्रकारानुसार नातवाचे नेमके हक्क काय हे स्पष्ट व्हावं.
चला तर मग सुरुवात करूया वडिलोपार्जित मालमत्ता या प्रकारापासून. काय असते ही मालमत्ता नक्की आणि नातवाचा संबंध काय येतो इथे?
हम्म.
तर वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे अशी प्रॉपर्टी जी एका पुरुषाला त्याच्या आधीच्या तीन पिढ्यांकडून, म्हणजे वडील, आजोबा किंवा पणजोबांकडून वारसा हक्काने मिळालेली असते.
अच्छा, म्हणजे जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे.
हो, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ती कुटुंबात विभागलेली नसावी, म्हणजे ती अजून एकत्र कुटुंबाच्या मालकीची असावी. हिंदू कायद्यानुसार अशा मालमत्तेवर मुलाचा, नातवाचा आणि पणतवंडाचा जन्मापासून हक्क असतो.
एक मिनिट, जन्मापासून हक्क हा शब्दप्रयोग खूप महत्वाचा वाटतोय. याचा नेमका अर्थ काय? आजोबा हयात असताना सुद्धा?
अगदी बरोबर. यालाच जन्मसिद्ध हक्क म्हणतात, म्हणजे राईट बाय बर्थ. मुलगा आणि आता दोन हजार पाच नंतर मुलगीसुद्धा जन्माला आल्या क्षणीच वडिलोपार्जित संपत्तीचा सहवारसदार म्हणजे कोपार्सनर बनतो किंवा बनते.
अच्छा.
याचा अर्थ नातवाचा हक्क जन्मापासून सुरू होतो, त्यासाठी आजोबांच्या मृत्यूची वाट बघायची गरज नाही.
म्हणजे आजोबा हयात असतानाही नातू त्याच्या हक्काबद्दल बोलू शकतो, किंवा विक्री वगैरे होत असेल तर?
हो, नक्कीच. तो आपला हिस्सा मागू शकतो किंवा मालमत्तेच्या विक्रीला हरकत घेऊ शकतो, कारण तो जन्मानेच सहमालक असतो.
बापरे, हे खरंच खूप महत्वाचं आहे. म्हणजे वडिलोपार्जित मालमत्तेत नातवाची कायदेशीर स्थिती बरीच मजबूत आहे जन्मापासूनच.
हो.
पण हा हक्क किती असतो? म्हणजे त्याचा वाटा किती? त्याचं काही गणित आहे का?
हो, त्याचे एक तत्व आहे. सहवारसदार म्हणून नातवाला त्याच्या वडिलांच्या बरोबरीचा हिस्सा मिळतो, असं आपण ढोबळमानाने म्हणू शकतो.
वडिलांच्या बरोबरीचा?
हो. उदाहरणार्थ समजा आजोबा आहेत, त्यांचा एक मुलगा आहे आणि त्या मुलाचा एक मुलगा म्हणजे नातू आहे. तर त्या वडिलोपार्जित मालमत्तेचे हे तिघही सहवारसदार झाले.
हम्म.
म्हणजे जर इतर कोणी वारसदार नसतील आणि मालमत्तेची वेगळी व्यवस्था नसेल तर प्रत्येकाचा एक तृतीयांश हक्क जन्मतःच तयार होतो. अर्थात कुटुंबातील सदस्य संख्या बदलली की हे गणित बदलतं, पण मूळ कल्पना हीच आहे की नातवाचा हक्क स्वतंत्र असतो आणि जन्मावर आधारित असतो.
हे अगदी स्पष्ट झालं. वडिलोपार्जित मालमत्ता आणि नातवाचा जन्मसिद्ध हक्क. पण आता दुसरा प्रकार, जो आजकाल खूप दिसतो, आजोबांनी स्वतः कमावलेली मालमत्ता, याबद्दल काय सांगाल? इथे परिस्थिती कशी बदलते?
हो, आणि इथे परिस्थिती पूर्णपणे म्हणजे एकशे ऐंशी अंशात बदलते. स्वतः कमावलेली किंवा स्व अधिग्रहित मालमत्ता म्हणजे जी प्रॉपर्टी आजोबांनी त्यांच्या स्वतःच्या कमाईतून, त्यांच्या ज्ञानाने, कौशल्याने किंवा मेहनतीने मिळवली आहे.
म्हणजे जी वारसा हक्काने आलेली नाही.
बरोबर. त्यांनी स्वतः खरेदी केलेलं घर, जमीन किंवा मग बँक बॅलन्स, शेअर्स किंवा त्यांना कोणी भेट म्हणून दिलेली वस्तू जिचा वडिलोपार्जित मालमत्तेशी काहीही संबंध नाही.
ओके, मग कळीचा प्रश्न, या मालमत्तेवर नातवाचा काही जन्मसिद्ध हक्क असतो का, जसा वडिलोपार्जितवर असतो तसा?
नाही, अजिबात नाही, शून्य. आणि हाच सगळ्यात मोठा फरक आहे जो अनेकदा लोक विसरतात किंवा त्यांना माहीत नसतो.
शून्य हक्क.
हो, शून्य जन्मसिद्ध हक्क. ती मालमत्ता पूर्णपणे आजोबांच्या मालकीची आहे. त्यांच्या इच्छेनुसार तिची विल्हेवाट लावण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे.
म्हणजे ते ते विकू शकतात, दान करू शकतात.
काहीही करू शकतात. हयात असताना विकू शकतात, दान करू शकतात, गहाण ठेवू शकतात, कोणालाही भेट देऊ शकतात. नातू केवळ तो नातू आहे म्हणून त्यावर कायदेशीर दावा करू शकत नाही.
अच्छा, म्हणजे स्वतः कमावलेल्या प्रॉपर्टीच्या बाबतीत नातू पूर्णपणे आजोबांच्या मर्जीवर अवलंबून.
अगदी तसंच. आजोबांची इच्छा असेल तर ते नातवाला देऊ शकतात, पण त्यांना कोणीही म्हणजे कायद्याने तसं करायला भाग पाडू शकत नाही.
हा फरक खरंच खूप महत्वाचा आहे, कारण बरेचदा लोक दोन्ही प्रकारच्या मालमत्तांना एकाच मापात मोजतात.
आणि तिथेच मग वाद सुरू होतात. वडिलोपार्जितवर हक्क मिळतो कायद्याने, तर स्वतः कमावलेल्या मालमत्तेवर हक्क मिळतो, जर मिळालाच तर, केवळ आजोबांच्या इच्छेने.
इथे मग मृत्यूपत्राचा रोल खूप महत्वाचा ठरतो, नाही का?
हो, नक्कीच.
मृत्यूपत्र म्हणजे विल या दोन्ही प्रकारच्या मालमत्तांवर कसा परिणाम करतं? आपण आधी स्वतः कमवलेल्या मालमत्तेबद्दल बोलूया. समजा आजोबांनी मृत्यूपत्र केलं असेल तर काय?
स्वतः कमवलेल्या मालमत्तेसाठी मृत्यूपत्र हे सगळ्यात महत्त्वाचं कायदेशीर डॉक्युमेंट आहे. जर आजोबांनी त्यांच्या स्व अधिग्रहित मालमत्तेबद्दल वैध मृत्यूपत्र म्हणजे लीगली व्हॅलिड will तयार केले असेल, तर मालमत्तेची वाटणी फक्त आणि फक्त त्या मृत्यूपत्रात लिहिल्याप्रमाणेच होते.
म्हणजे ते ठरवू शकतात कोणाला द्यायचं, किती द्यायचं?
हो, ते नातवाला काही देऊ शकतात, खूप काही देऊ शकतात किंवा अगदी पूर्णपणे वगळू पण शकतात. जर मृत्यूपत्रात नातवाचा उल्लेखच नसेल तर त्याला कायदेशीररित्या काहीही मिळणार नाही. तो दावा करू शकत नाही. कायदा आजोबांच्या त्या अंतिम इच्छेचा आदर करतो.
आणि समजा त्यांनी स्वतः कमवलेल्या मालमत्तेसाठी मृत्यूपत्र केलंच नाही, तर मग काय होतं?
ही परिस्थिती पण खूप कॉमन आहे. याला इनटेस्टेट सक्सेशन म्हणतात. जर मृत्यूपत्र नसेल तर आजोबांच्या मृत्यूनंतर मालमत्ता विभागली जाते, भारतीय वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्न नुसार हिंदू व्यक्तींसाठी.
या कायद्यानुसार मालमत्ता आधी वर्ग एकच्या वारसांमध्ये समान वाटली जाते. यात कोण येतं? तर त्यांची विधवा पत्नी, त्यांची मुलं, मुलगे आणि मुली आणि त्यांची आई.
ओके. मग नातवाचं काय?
इथे महत्वाचा मुद्दा आहे, जर नातवाचे वडील म्हणजे आजोबांचा मुलगा हयात असतील तर ते वर्ग एकचे वारसदार ठरतात. त्यांना त्यांचा हिस्सा मिळतो.
अच्छा.
मग अशा परिस्थितीत नातवाला थेट आजोबांच्या मालमत्तेतून काहीही मिळत नाही, कारण वारसा हक्क कसा येतो? पिढीनुसार खाली येतो. वडील हयात असतील तर हक्क त्यांच्याकडे थांबतो.
पण मग एक शक्यता आहे ना, समजा नातवाचे वडील आजोबांच्या आधी मरण पावले असतील तर मग काय?
हो, ही एक महत्वाची गोष्ट आहे. याला प्रिन्सिपल ऑफ रिप्रेझेंटेशन म्हणतात. जर नातवाचे वडील किंवा आई, जर ती आजोबांची मुलगी असेल आणि वारसदार असेल, आजोबांच्या मृत्यूआधीच मरण पावले असतील, तर तो मृत मुलगा किंवा मुलगी जो हिस्सा मिळायला पात्र होता किंवा होती, तो हिस्सा त्यांच्या मुलांना मिळतो, म्हणजे आजोबांच्या नातवंडांना.
हम्म. अच्छा, म्हणजे नातू त्याच्या मृत पालकाच्या जागी येतो आणि त्यांचा वाटा घेतो.
बरोबर. पण हे तेव्हाच जेव्हा मृत्यूपत्र नसेल. मृत्यूपत्र असेल तर तेच अंतिम.
हे एकदम क्लिअर झालं. स्वतः कमावलेला मालमत्तेत नातवाला हक्क मिळायला एकतर मृत्यूपत्रात तरतूद हवी, नाहीतर त्याचे पालक, आजोबांचे अपत्य हयात नसावेत आणि मृत्यूपत्रही नसावं.
अगदी बरोबर.
आता परत वडिलोपार्जित मालमत्तेकडे येऊ. त्यावर मृत्यूपत्राचा काय परिणाम होतो? म्हणजे समजा आजोबांनी त्यांच्या विलमध्ये लिहिलं की माझ्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीतला हिस्सा नातवाला मिळणार नाही, तर?
नाही, हे नाही चालणार. इथे परत तोच मुद्दा येतो, जन्मसिद्ध हक्क.
अच्छा.
वडिलोपार्जित मालमत्तेवर नातवाचा जन्मानेच स्वतंत्र हक्क तयार झालेला असतो. त्यामुळे आजोबा मृत्यूपत्राद्वारे त्याचा तो कायदेशीर हक्क काढून घेऊ शकत नाहीयेत. हे खूप महत्वाचं आहे.
म्हणजे मृत्यूपत्र तिथे लागू होत नाही?
पूर्णपणे नाही. आजोबा फक्त त्यांच्या स्वतःच्या अविभक्त हिश्शापुरतंच मृत्यूपत्र करू शकतात. म्हणजे आपण जे उदाहरण घेतलं होतं, आजोबा, मुलगा, नातू, तिघे सहवारसदार.
हं. हं. हं.
तर आजोबा फक्त त्यांच्या स्वतःच्या तेरा हिश्शाबद्दल मृत्यूपत्राने सांगू शकतात की तो कोणाला मिळावा. ते मुलाचा किंवा नातवाचा हिस्सा कमी करू शकत नाहीत किंवा काढून घेऊ शकत नाहीत.
वा, म्हणजे वडिलोपार्जित मालमत्तेतला नातवाचा जन्मसिद्ध हक्क हा मृत्यूपत्रापेक्षाही वरचढ आहे. हा फरक खरंच खूप मोठा आहे आणि लक्षात ठेवायला हवा.
अगदी. म्हणूनच कोणतीही मालमत्ता वडिलोपार्जित आहे की स्वतः कमावलेली हे ठरवणं खूप महत्वाचं ठरतं. कोणत्याही वादाच्या किंवा नियोजनाच्या वेळी हे पहिलं पाऊल असतं.
याच संदर्भात दोन हजार पाच साली हिंदू वारसा कायद्यात एक मोठी सुधारणा झाली होती. मुलींनाही मुलांप्रमाणे वडिलोपार्जित संपत्तीत समान हक्क मिळाला.
हो, ऐतिहासिक सुधारणा होती ती.
त्याचा नातवंडांच्या हक्कांवर काही परिणाम झालाय का? म्हणजे मुलींना हक्क मिळाल्यामुळे त्यांच्या मुलांना, म्हणजे आजोबांच्या दुसऱ्या प्रकारच्या नातवंडांना आपोआप जन्मसिद्ध हक्क मिळाला का?
नाही. आणि इथेच खूप मोठा गैरसमज लोकांमध्ये आहे.
दोन हजार पाचच्या सुधारणेने मुलींना मुलांच्या बरोबरीने आणलं. त्यांना वडिलांच्या वडिलोपार्जित संपत्तीत जन्माने सहवारसदार म्हणजे कोपार्सनर बनवलं.
हं.
पण त्यांच्या मुलांपर्यंत म्हणजे नातवंडांपर्यंत, मुलीच्या मुलांपर्यंत तो जन्मसिद्ध हक्क आपोआप पोहोचला नाही, जसा तो मुलाच्या मुलाकडे जातो. हिंदू मिताक्षरा कायद्याची जी मूळ रचना आहे ती अजूनही प्रामुख्याने पुरुष वंशावळीवर आधारित आहे.
अच्छा, म्हणजे कायदा मुलीला मुलाच्या बरोबरीचा हक्क देतो, पण तो हक्क तिच्या मुलांकडे म्हणजे नातवाकडे आपोआप जात नाही.
हो, म्हणजे मुलीच्या मुलाला आजोबांच्या वडिलोपार्जित संपत्तीत जन्माने हक्क मिळत नाही असं न्यायालयांनी अनेक निकालांमधून स्पष्ट केलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा विश्वंभर विरुद्ध सुनंदा या केसमधला निकाल याच दिशेने भाष्य करतो.
हे कसं काय? म्हणजे समानता दिली पण ती पुढच्या पिढीत नाही.
कायदा तसा आहे. न्यायालयांनी म्हटलं की दोन हजार पाचचा उद्देश मुलींना समान पातळीवर आणणं होता, पण त्यामुळे मिताक्षर कायद्यातील जन्माधारित हक्काची पुरुष वंशातून पुढे जाणारी मूळ चौकट बदलली नाही.
बापरे, हे स्पष्टीकरण खूपच महत्वाचं आहे, कारण अपेक्षा आणि कायदेशीर वास्तव यात फरक असू शकतो.
अगदी. कायदा एका बाजूला प्रगती करतो, पण पारंपरिक रचनेचे परिणाम अजूनही दिसतात.
हां, आणखी एक प्रकार असतो मालमत्तेचा, संयुक्त हिंदू कुटुंब म्हणजे एच यू एफ मालमत्ता. तिथली परिस्थिती वेगळी असते का नातवासाठी?
हो, थोडी वेगळी असू शकते. एच यू एफ ही एक कायदेशीर रचना आहे. जर मालमत्ता एच यू एफची असेल तर कुटुंबाचा सदस्य म्हणजे कोपार्सनर म्हणून नातवाला त्या जन्माने हक्क मिळतो. पण एच यू एफचे नियम, कर्त्याचे अधिकार, विभागणी हे जरा जास्त गुंतागुंतीचे विषय आहेत.
समजलं. हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट तर नक्की वाटते की हे कायदे समजायला सोपे नाहीयेत. मालमत्ता वडिलोपार्जित आहे हे सिद्ध करणं पण सोपं नसतं असेल.
नक्कीच. त्यासाठी जुने रेकॉर्ड्स लागतात. सातबारा, फेरफार नोंदी, खरेदी खतं, वाटणीपत्र. मालमत्ता चार पिढ्यांपासून अखंडित आहे, विभागलेली नाही हे दाखवावं लागतं. आणि रेकॉर्ड नसतील तर ते खूप कठीण होतं.
बरोबर. आणि हे सगळे नियम आपण हिंदू कायद्याबद्दल बोलतोय. इतर धर्मियांसाठी कायदे वेगळे असणार, नाही का?
हो, हा मुद्दा पण महत्वाचा आहे. आपण जे बोलतोय ते हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन आणि मिताक्षरा कायद्याच्या संदर्भात आहे. मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी यांच्यासाठी त्यांचे स्वतःचे पर्सनल लॉ आहेत आणि त्यात वारसा हक्काचे नियम खूप वेगळे आहेत.
त्यामुळेच या सगळ्या गुंतागुंतीमुळे कायदेशीर सल्ला घेणं किती महत्वाचं ठरतं.
खूप जास्त महत्वाचं, अत्यंत महत्वाचं. मालमत्तेचे वाद असतील किंवा हक्कांबाबत काही शंका असेल तर अनुभवी वकिलाचा सल्ला घेणं सर्वोत्तम. प्रत्येक केस वेगळी असते, कागदपत्र वेगळे, फॅमिली हिस्ट्री वेगळी, वकीलच योग्य मार्गदर्शन करू शकतात.
अगदी. स्वतःहून अर्थ लावण्यात धोका असतो.
निश्चितच.
आणि ह्या चर्चेतून पुन्हा एकदा अधोरेखित झालं ते म्हणजे मृत्यूपत्राचं महत्त्व, खास करून स्वतः कमावलेल्या मालमत्तेसाठी.
हो ना, स्वतः कमावलेल्या मालमत्तेबद्दल स्पष्ट कायदेशीर मृत्यूपत्र करणं हे भविष्यातले अनेक वाद, गैरसमज, कौटुंबिक ताणतणाव टाळण्याचा सगळ्यात चांगला मार्ग आहे. आजोबांची इच्छा स्पष्ट होते, मालमत्तेची वाटणी सुरळीत होते.
उत्तम. मला वाटतं आज आपण खूप महत्वाचे मुद्दे सोप्या पद्धतीने मांडले आहेत. आपण एकदा पटकन सारांश बघूया का?
हो, चालेल. तर मुख्य मुद्दे असे. एक, वडिलोपार्जित मालमत्ता. यावर नातवाचा जन्मसिद्ध हक्क असतो. आजोबा तो हक्क मृत्यूपत्राने काढू शकत नाहीत.
बरोबर.
दोन, स्वतः कमावलेली मालमत्ता. यावर नातवाचा शून्य जन्मसिद्ध हक्क. वाटणी आजोबांच्या इच्छेनुसार, म्हणजे मृत्यूपत्राप्रमाणे. ते नसेल तर वारसा कायद्यानुसार. वडील हयात असतील तर नातवाला थेट काही नाही.
हम्म.
तीन, मृत्यूपत्र. स्वतः कमावलेल्या मालमत्तेसाठी अत्यंत महत्वाचं. वडिलोपार्जित मालमत्तेतील नातवाचा हक्क त्याने बाधित होत नाही. चार, दोन हजार पाचची सुधारणा. मुलींना समान हक्क मिळाला, पण त्यांच्या मुलांना, नातवंडांना मुलांच्या मुलांप्रमाणे आपोआप जन्मसिद्ध हक्क नाही, असं न्यायालयांचं म्हणणं आहे.
आणि पाचवा मुद्दा?
पाचवा मुद्दा म्हणजे मालमत्ता वडिलोपार्जित आहे हे सिद्ध करणं आव्हानात्मक असू शकतं आणि कोणत्याही परिस्थितीत तज्ज्ञ वकिलाचा सल्ला घेणं आवश्यक आहे.
खूपच छान सारांश. हे मुद्दे ऐकणाऱ्या प्रत्येकाला नक्कीच उपयोगी पडतील आणि विचार करायला लावतील.
हो, मालमत्तेचे विषय संवेदनशील असतात. कायदेशीर स्पष्टता महत्वाची.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. कायद्याची ही गुंतागुंत, बदलती नाती, न्यायालयांचे अर्थ हे सगळं बघता भविष्यातल्या पिढ्यांमधले मालमत्तेवरून होणारे वाद टाळण्यासाठी कुटुंब काय करू शकतात? म्हणजे मालमत्तेविषयी अधिक मोकळेपणाने बोलणं गरजेचं आहे का? कायदेशीर गोष्टी जसं की मृत्यूपत्र वेळेवर आणि गांभीर्याने करणं किती महत्त्वाचं आहे आणि हे करण्यासाठी कुटुंबातल्या वडीलधाऱ्यांनी काय करायला हवं, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. आजच्या या सखोल चर्चेबद्दल तुमचे खूप खूप आभार.